श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. आमच्याकडे देवी उठण्याच्या आदल्या दिवशी 9 कडकण्याची माळ बनवून देवीला नैवेद्य दाखवला जातो. पारंपरिक पद्धतीने आपण आज कडकणी बनवणार आहे. गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे, बेसन 2 चम्मच, मैदा 2 चम्मच, रवा 2 चम्मच, सुंठ वेलदोडे पावडर. आपण गुळाच्या कडकण्या बनवते, त्याच्यासाठी गूळ 1 वाटी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, हळद आणि चवीनुसार मीठ घालून ते मिश्रण गाळणीनं गाळून घ्यायचं. तयार केलेल्या पिठामध्ये ते थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि तेल लावून 5 मिनिटं त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. तयार केलेल्या पिठाचा एक गोळा घेऊन पुरीसारख्या आकारामध्ये कडकण्या लाटून घ्यायच्या. एकदम पातळ अशा कडकण्या लाटून घ्यायच्या. कडकण्या फुगू नयेत म्हणून काटेरी चम्मचच्या साहाय्याने असे छिद्र पाडून घेतले. तेल गरम झालं की कडकण्या आपल्या लालसर अशा कडक आणि खुसखुशीत होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या. थंड केल्यानंतर कडकणी एकदम बघा कुरकुरीत आणि कडक आणि क्रिस्पी अशी कडकणी आपली तयार झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने गव्हा आणि गुळाची कडकणी तयार आहे. सर्वांनी करून बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जावा.